गाव बाजार गावामध्ये आपण आता आहोत आणि या गावामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात घरांमध्ये देखील पाणी गेलंय. आता एका घरासमोर मी आता आहे, या घरामध्ये पूर्ण पाणी गेलं होतं, त्यामुळे या घराची आत्ताची अवस्था काय ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. या घराच्या आतमध्ये आपण जाऊयात आणि बघूयात. मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये पाणी साचलं होतं आणि गाळ देखील वाहून आला होता. या घरामध्ये त्या ताई देखील आहेत ज्यांचं ते घर आहे, त्यांच्याशी देखील आपण बोलूयात आणि नेमकं जाणून घेऊयात की काय नेमकी परिस्थिती होती. लाईट थोडासा इथे कमी आहे कारण की इथे लाईट नाहीये आणि पाणी खूप इथे आलेलं होतं, त्यामुळे विजेचं जे काही कनेक्शन आहे ते सगळं तुटलेलं आहे, त्यामुळे थोडासा अंधार आपल्याला दिसणार आहे इथे. टॉर्च मध्ये आपण बघूयात. ताई, नेमकं काय कसं झालं होतं, थोडी परिस्थिती?
आमची परिस्थिती लय नाजूक होती ताई. आमच्या घरात असं पाणी शिरलं, इटलं पूर आला. आम्ही आमचे जीव घेऊन वाचवले. आमचं लय छोटं कुटुंब आहे. हे मुलगा आहे माझा आणि मामा माणूस घरचा अपंग आहे. आम्ही लय छोटं कुटुंबात गरीबात जगत होतो. लय लय अवघड परिस्थिती झाली ताई आमची. एवढी हे असं भिजलेलं आहे, याचे दाणे काही सगळे किराणा डाळी साळी सगळं चक झालेलं आहे. काहीच नाही, भांडे कुंडे सुद्धा आमचे वाहून गेलेले ताई. आम्ही लय गरीब लोक आहे आणि मग घरचा माणूस अपंगामुळे मुळे एकच मुलगा आहे, त्याच्यावर गेली आहे माझी पोरी. एवढंच आहे ताई, दुसरं काहीच नाही सांगू शकत.
रडू नका ताई. होईल होईल.
होईन कसं ताई, माणूस कोणी कमवत नाही, काहीच नाही, काहीच नाही, एवढंच आहे फक्त. भांडे कुंडे काहीच नाही ताई, फक्त काहीच बोलू शकत नाही याच्या पुढे.
म्हणजे या घराची जी काही अवस्था आहे तुम्ही बघा, हे सगळे गादीवर पण पूर्ण सगळं इथे माती वाहून आली आहे, गाळ वाहून आलाय. घरात बघा, घरात पण पूर्ण गाळ झालाय. आतमध्ये ताई तुम्हीच दाखवा काय नेमकं.
हे सगळं भिजलेलं होतं. हे फक्त देव बसणार मी पण काय कार्ड आम्ही येऊ सगळं भिजल होतं. या दाणे दुने डाळी सळी भांडे कुंडे सगळे वाहून गेले. काहीच नाही राहिलं आमच्यापाशी, काहीच नाही ताई. मग ये असं खायला इथलं दाना सुद्धा बचावर आला नाही आमच्या घरात. सगळं भिजलेलं आहे, गाद्यावर गाळ, या पोट या सगळं. काय सांगू शकते ताई, याच्या पुढे काहीच नाही सांगू शकत ताई.
तर जी काही परिस्थिती आपण ताईंची बघतोय, पूर्ण अंधार आहे घरात, कारण की सगळी लाईट कट झाली आहे, पाणी खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि इथे यांनी थोडीशी साफसफाई केली आहे, त्यामुळे जरा हे बरं दिसतंय. पण या गादीची तुम्ही अवस्था बघा किंवा घरात पण देखील अवस्था बघा.
हा.
इकडे या थोडंसं मी दाखवण्याचा इकडे प्रयत्न करते ताई सोबत, कारण टॉर्च, मोबाईलच्या टॉर्चनी ताई आपल्याला दाखवत आहेत की नेमकं
हो. हे इटलं, हे काय इटलं पाणी होतं ताई, इटलं याच्या वर असं पाणी होतं. हे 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 काय इटलं पाणी होतं ताई आमच्या घरामध्ये. इटलं काय राहीन आमच्या घरामध्ये, भांडे कुंडे आमच्या फक्त आमचे जीव घेऊन आम्ही वाचवले, बाकीचं काहीच नाही ताई, काहीच नाही बचाव राहिला आमच्यापाशी, काहीच नाही. भांड्यानी न कुंड्यानी डाळीनी किराणाने काहीच नाही.
तुम्ही म्हणजे काय आता बोलावं काय कळतच नाही.
काही
तुम्ही कुठे गेले होते हे सगळं जेव्हा घरात पाणी आलं?
आम्ही इथलं पाणी आलं, आमच्या जीवा घेऊन आम्ही पळवलो. आमच्या जीवा वाचवले आम्ही, फक्त काहीच नाही वाचवलं याचं केलं आमच्याकडून, आमच्या जीवा वाचवले आम्ही फक्त ते.
काय अवस्था यांच्या घराची झाली आहे बघा.
हे देव बसणार होते म्हणून मी ही व्यवस्था चेक केली. ती पुन्हा दुसऱ्या दिवशी हिटलं पाणी आलं. हिटलं पाणी आल्यामुळे आम्ही मी देव बसवणं सुद्धा गावाकडे देऊन गेले. गावात देव बसवासाठी व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी पुन्हा इथलं पाणी आलं तर आम्ही आमच्या जीवा वाचवले, म्हणलं नको देव बसवून दे. आम्ही देव सुद्धा आमच्या घरामध्ये बसवले. गावातून देव सुद्धा काढले आम्ही, इथल्या गावातून देव सुद्धा काढले आणि देव बसवले. इतकी अवस्था आमची बेकार झाली, लय अवस्था बेकार होईल आमची. काय सांगा तुम्हाला, मी इकडे तिकडे इकडे तिकडे जे उरली जेव्हा सुद्धा ही अवस्था नाही आमच्या घरामध्ये. जावाकडे काही चुले जावा यायच्याकडे त्याच्याकडे जे उरलं नाही.
ही सगळी परिस्थिती आपण बघतोय, मोठ्या प्रमाणात यांच्या घरामध्ये गाळ झालेलं होतं. आताही सगळं काही जे
या पाण्यात झाकणं सुद्धा हे बांधून ठेवलं आम्ही. पाण्यात झाकणं हे इंगल, हे इंगलला सुद्धा बांधलेले, हे पाण्याचं झाकण पुन्हा घुसल, पुन्हा होऊन जाईल आमच्या एवढं इथलं तरी राहिलं बचाव, हे सुद्धा बांधलेलं ताई आम्ही, हे सुद्धा बांधून ठेवलं आम्ही. हे भाजी पट्या सगळं बांधून जागोजागी जागोजागी बांधलं.
माझ्यासोबत त्यांचा छोटा मुलगा देखील आहे, आपण त्याच्याशी बोलूया. दादा, काय तुझं नाव आहे?
मयूर मधुकर आमटे.
कितवीला आहे तू?
आठवीला.
आठवीला आहे. मग घरात जेव्हा पाणी आलं तर कुठे होता तू नेमका? आईसोबत होता की म्हणजे बाहेर होता?
आई आणि पप्पा आम्ही पळून गेलो तिथून.
इथून घरातून सामान काहीच नेता नाही आलं तुम्हाला?
काहीच नाही.
काहीच नाही.
आणि मग शाळेचे दप्तर, पुस्तकं वगैरे सगळे?
वल्ले व्हायले.
अरे बापरे.
मुलगी मै दहावीला आहे, तिची सुद्धा पुरे पोहे पुस्तकं सगळे भिजले ताई, सगळे भिजलेले. पोरी सुद्धा इतकी रडत होती पोरगी, तर दुसऱ्या दिवशी गावातून येऊन ते पुस्तकं तसे वाचले, काही वाचले काही गेले. पोरीचे पुस्तकं सुद्धा राहिले. पोरी या पोरगा सुद्धा तळणीला शाळेत आहे, मुलगी सुद्धा मुलगी शाळेत आहे तळणीला. काहीच नाही राहिलं. पोराच्या वया पुस्तकं सगळे गेले दोन्ही बी पोराचे. काय करणार ते, आमच्या जीवा आम्ही वाचवले, दुसरं काहीच नाही बोलू शकत नाही. सगळं केलं.
काय
बसता येत ते काय करणार?
ही अतिशय बिकट परिस्थिती मराठवाड्याच्या शेतकऱ्यांची झाली आहे. म्हणजे शब्दांनी नाही सांगू शकत आहे की काय सगळं झालंय यांच्यासोबत. यांचं घर, यांचं जे हक्काचं घर होतं ते आता राहण्याच्या लायकीचं राहिलेलं नाहीये. ते इथे तिथे नातेवाईकांच्या घरी जेवायला जातात, पण त्यांना त्याचं देखील जास्त दुःख नाहीये. त्यांना दुःख याचं आहे की त्यांचे मुलांचं शिक्षण अजून राहिलंय, त्यांच्या मुलांची पुस्तकं वाहून गेली आहेत, सगळं शिक्षणाचं जे काही साहित्य आहे ते वाहून गेलंय. त्या मुलांनी कसं करावं? ताई, कोणी इथं पाहणी करून गेलं किंवा काही मदत मिळाली? फोन
दादा, आमदार दादा बोलले होते, आम्ही देऊ तुम्हाला किराणा देऊ, काही भांडे कुंडे देऊ, ते बोलून गेले होते. आता अजून काही आलेले नाही आम्हाला. एवढे बोलून जायले. ते एक दादा आहे, त्याचं नाव काय आहे ते नाही सांगू शकत मी, कल्याण साहेब, ते सुद्धा म्हणलेले आम्ही तुम्हाला घरकुल देऊ, राशन देऊ, काही म्हणलेले होते. त्याचे काही अजून समजा मला काहीच नाही, मला मी शिकेल नाही, मला काही सांगू शकत नाही मी एवढं, मी शिकेल नाही.
मग आता तुमचे मिस्टर आता कुठे आहे, कोणाच्या घरी आहे सध्या?
तिकडे माहेर आले,
माहेरी.
माहेरावरूनच आले मी आता.
मग आता शाळेचं का, शाळेने तुला पुस्तक आणखी नवीन दिले किंवा काय असं?
अजून नाही दिले.
अजून नाही दिले. वह्या पुस्तकं अजून काहीच नाहीये तुझ्याकडे?
नाही.
इकडे थोडस कॅमेऱ्यात बघून बोल. नाहीये अजून वह्या पुस्तकं.
नाही.
आणि मग आता शाळेत जातो, कसं करतो शाळेचं काय आता?
एका वहीवर जातो.
एका वहीवर शाळेत जातो आणि पुस्तकं नाही आहेत.
नाही.
मग पुस्तकांचं कसं
कोणाची घेतो मित्राची.
वाचायला? शाळेतून पण अजून मदत नाही मिळाली काही?
नाही.
आणखी किती जणांचं असं झालंय शाळेमध्ये? आणखी तुझे मित्र मैत्रिणी असतील?
त्यांचं नाही माहिती.
नाही? तर ही अवस्था आहे आज. देशाचं भविष्य, ज्यांचं शिक्षण होणं अतिशय गरजेचं आहे, ते देशाचं हे भविष्य आज खरंच अंधारात आहे. म्हणजे ही जर मोबाईलची टॉर्च आपण बंद केली ना तर देशाचं भविष्य खरंच अंधारात आहे, कारण की याला शिकायला पुस्तकं नाही आहेत. त्या भारत देशात आपण जगतोय ज्या भारत देशामध्ये हा एक वहीवर जगतोय, कारण की शिक्षणाचं सगळं साहित्य त्याचं पाण्यात वाहून गेलंय आणि आता शाळेकडूनही त्याला कुठली पुस्तकं मिळालेली नाहीयेत. आणि ही सगळी परिस्थिती मी तुम्हाला दाखवली. हे फक्त एक घर आहे मित्रांनो, पण अशा कितीतरी दुकानांमध्ये देखील पाणी शिरलंय, अनेक ठिकाणी शेतामध्ये देखील पाणी शिरलंय. पण एका घरामध्ये जेव्हा पाणी शिरतं ना, हे घर किती प्रकारे उद्ध्वस्त होत आहे हे पहिल्यांदाच सगळं डोळ्यांनी बघण्याचा हा सगळा प्रकार घडलाय. त्यामुळे अतिशय हे सगळं धक्कादायक आहे. आणि ताईंना मी news18 lokmat कडून एक आधार देऊ इच्छिते, एक दिलासा देऊ इच्छिते की ताई, news18 lokmat तुमच्या सोबत उभं आहे. तुम्हाला काही मदत लागली तर तुम्ही चॅनलला नक्की आमच्या संपर्क करा.
काय मला मागू शकते ताई, मला सांगा तुम्ही, मला मी शिकेल नाही.
मदत फक्त मला एवढीच करा, माझ्या घराची व्यवस्था, माझी व्यवस्था, माझ्या पोराच्या शिक्षणाची व्यवस्था, हेच. दुसरी मदत काहीच नाही मागू शकत नाही. हीच मदत आहे मला. मी आज आणताच नाही काही, मी शिकेल नाही, मी शिकेल म्हणून तुम्हाला जे सांगते. मला दुसरी काही व्यवस्था आहे माझ्या घराची दाराची, मला फक्त सगळ्याकडून अपेक्षा हीच आहे, आमदाराकडून एक सगळे मोठमोठे लोक आहेत त्याच्याकडूनच आमदार आहे. मला घराची व्यवस्था द्या आणि मला याची व्यवस्था द्या, खाया प्याची सगळी राहायची व्यवस्था, बस हीच व्यवस्था मागते ताई मी. मला बाकीची व्यवस्था काहीच नाही लागत ताई.
तुमचं म्हणणं आम्ही शासनापर्यंत नक्की पोहोचवू ताई, हा व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत जाईल. News18 lokmatच्या माध्यमातून आम्ही वारंवार विनंती करतोय की अशा लोकांना त्यांची जी व्यवस्था आहे ती शासनाने लवकरात लवकर करावी, ही त्यांच्यासाठी News18 lokmat कडून ही आम्ही मागणी करतोय. कॅमेरामॅन कृष्णा सपकाळसह मी priyanka lathi, news18 lokmat, Sillod.